नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे साबुदाणा खिचडी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर खाण्यासाठी आपली खिचडी रेडी झालेली आहे आणि सोबत मी दही घेतलेली आहे. दह्यासोबत खूप छान लागते खिचडी आणि तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की करून बघा. तर 2 वाटी साबुदाणा होता आणि छान भिजलेला आहे, बघू शकता. 3 ते 4 तास भिजवलेला आहे मी, एकदम मोकळा झालेला आहे आणि छान भिजलेला आहे, बघू शकता. त्यानंतर एक मोठा बटाटा घेतलेला आहे आणि बटाटा उकडलेला आहे आणि छान त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे हिरवी मिरची आहे आणि मिरची मी अशी कापून घेतलेली आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कशी कापू शकता. त्यानंतर इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे जाडसर करून आणि इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. आता आपल्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल किंवा तुम्ही तूपही घालू शकता, जेवढं पाहिजे तेवढं. तर 3 ते 4 चमच तेल घातलेलं आहे मी. तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालायचे आपल्याला शेंगदाणे आणि हे शेंगदाणे आपले छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. आता शेंगदाणे मी काढून घेते. तर शेंगदाणे काढून घेतलेले आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला बटाटा. तर बटाटा घालूया आपण आणि छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे बटाटासुद्धा. तर बटाटा छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला हिरवी मिरची आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे तेलामध्येच. तर मिरचीसुद्धा छान क्रिस्पी झालेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला काश्मीरी मिरची पावडर. तर 1 चम्मच घेतलेली आहे आणि लगेच यामध्ये आपल्याला घालायचा आहे साबुदाणा. त्यानंतर शेंगदाणे घालायचे आपल्याला आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. लाल मिरची पावडरमध्ये छान कलर येतो साबुदाण्याला आणि छानही दिसतो एकदम सुंदर. आणि मिरची कोणाला आवडत नाही तर ते काढूनही टाकता येते, त्यामुळे मोठी मोठी कापून घेतलेली आहे मी. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. परत थोडंसं घालते, अगदी थोडंसं घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला एका लिंबाचा रस घालायचा आहे. तर ज्या वाटीमध्ये मी मिरची पावडर घेतलेली त्याच वाटीमध्ये मी रस करून घेतलेला आहे. आता आपल्याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तर यामध्ये आता आपल्याला थोडासा कूट घालायचा आहे, जास्त नाही घालायचा, थोडासाच घालत आहे मी. आणि व्यवस्थित छान हे मिक्स करून याच्यावर आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. तर 2 मिनिट झालेली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. आणि छान आपली खिचडी ते रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसत आहे आणि खूप मऊ मऊ होते. तर कशी वाटली तुम्हाला साबुदाणा खिचडी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.